आज PSI काळे सर आहेत. आज आपण केकतसारणी गावामध्ये आलेलो आहोत आणि त्यांचा एकूणच यशासाठी संघर्षमय प्रवास आणि विद्यार्थ्यासाठी प्रेरणादायी मार्गदर्शन हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, AS news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर सर, विद्यार्थ्यांना तुमच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकण्याची अपेक्षा आहे. तर आपला सुरुवातीचा प्रवास, शिक्षण हे कसं झालं, थोडक्यात आपण सुरू करा किंवा सांगा.
माझं मूळ गाव हेच आहे, केकतसारणी. माझे वडील आणि आई म्हणजे मजुरी करायचे इथंच.
इथंच.
शेती वगैरे काही नाही आहे आपल्याला. ते सातवीपर्यंत माझं जिल्हा परिषद शाळा केकतसारणी इथं शिक्षण झालं.
केकतसारणी इथंच झालं, ठीक आहे. मराठी मीडियममधून.
आणि शिक्षण करत करत मी लोकांच्या शेतावर पण काम करायचं, कारण मला पुस्तकाला पैसे लागायचे, परीक्षा फीसला वगैरे पैसे लागायचे. वडिलांची तेवढी कॅपॅसिटी नव्हती.
शेतामध्ये काम करावं लागत असायचं.
तर हां, त्यामुळे मी शेतामध्ये शनिवार रविवार काम करायचं आणि ते काम करत करत मी शिक्षण करायचं.
शिक्षण घेतलं.
नंतर मी लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय चंदन सावरगावला ॲडमिशन घेतलं आठवीला.
चंदन सावरगाव.
आठवी ते दहावी माझं तिथं शिक्षण झालं. तिथं पण माझं रुटीन हेच असायचं, सुट्टीच्या दिवशी मराठी मीडियममध्ये झालं, ZPमध्ये झालं.
सगळं शिक्षण मराठी मीडियममधून, जिल्हा परिषद. हां, बरं बरं.
त्याच्यानंतर मी 11वी 12वी याला केलं, केजला, आपल्या यांच्या पाटीलची आहे स्कूल, ह्याला तिथं केलं, आर्टमधून केलं.
केजला वसंत. हां हां. आर्टमधून केलं का? बरं.
माझं सायन्सला ॲडमिशन घेतलं होतं. आमच्याकडचे एक प्राध्यापक आहेत धायगुडे सर म्हणून, त्यांनी सायन्सला घेतलं होतं, पण मी काढून घेतलं आणि आर्टमध्ये टाकलं, कारण म्हणलं इंग्लिश आपल्याला जमणार नाही, इंग्रजी जमत नसल्यामुळं आपण आर्टमध्ये ॲडमिशन घेतलं.
हां हां. काय काय कारण? हा, इंग्रजी जमत नसल्यामुळे. ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की सरांना पण सायन्सची भीती होती आणि आर्टमध्ये ॲडमिशन घेऊन आपल्याला मोठा फौजदार किंवा एक पोलीस अधिकारी बनता येतं हे आपण सरांकडून आज नक्कीच प्रत्यक्ष उदाहरण पाहिलेलं आहे. त्यानंतर 12वीचं जे शिक्षण झालं त्यानंतरचा प्रवास सर?
12वीच्या नंतर मी तिथंच त्याच कॉलेजला, सिनियर कॉलेजला BAला ॲडमिशन घेतलं. पण त्यावेळेस, हां, केजमध्येच, पण त्यावेळेस मला जाणवलं की इंग्लिश महत्त्वाची आहे, म्हणून मी ऑप्शनल इंग्लिश घेतला.
हां, केजमध्येच. हां, 3 विषय निवडावं लागतात, तर त्याच्यात एक ऑप्शनल घेतला इंग्रजी विषय.
हां, ऑप्शनल इंग्लिश घेतला.
ठीक आहे.
आणि मी फर्स्ट इयर सेकंड इयरला असताना त्याच्यानंतर मी योगेश्वरी महाविद्यालय याला अंबेजोगाईला मी DCPS म्हणून कॉम्प्युटरचा कोर्स आहे विद्यापीठाचा, तिथं ॲडमिशन घेतलं होतं.
अंबाजोगाईला. हां. ग्रॅज्युएशन नंतर का?
नाही नाही, ग्रॅज्युएशन सुरू असताना, हां, सुरू असतानाच.
चालू ग्रॅज्युएशन सोबत. बरं, ठीक आहे. हां.
तर मी तो 6 ते 8 महिन्याचा तो कोर्स केला. त्याच्यामध्ये माझी पोलीसमध्ये हां भरती झाली.
इंग्रजी सुरू.
सेकंड इयरलाच मी औरंगाबादला जॉईन झालो.
म्हणजे कॉलेज करत असताना तयारी कुठे केली तुम्ही पोलीस भरतीची?
पोलीस भरतीची अशी वेगळी काही तयारी केली नाही मी. मी रनर आहे, म्हणजे मी रनिंगचा सराव करायचो नाही का, वेगवेगळ्या जी स्पर्धा व्हायच्या क्रॉस कंट्री वगैरे, आपल्या मॅरेथॉन, हा शालेय आणि बाहेरच्या, त्याची तयारी करायचो.
हां हां, रनिंग स्पर्धा. शालेय, हां, शालेय स्पर्धा. हां.
त्यामुळं माझी ॲटोमॅटिक तयारी होऊन गेली.
रनिंगची. हां, ग्राउंड निघालं तुमचं.
हां, रनिंगची. आणि बाकीचा हां ग्राउंड निघाला ना, अभ्यास वगैरे थोडाफार तर चालूच होता जनरल नॉलेजचा ऑलरेडी होती.
हां. उंची तर आधीच ऑलरेडीच आहे.
त्याच्यामुळे मी औरंगाबादला 2007ला जॉईन झालो पोलीस म्हणून.
पोलीस म्हणून.
आणि तिथं मग मला काम करताना असं जाणवलं की आपण याच्यातून पुढं निघालं पाहिजे.
त्यामुळं मग परत अभ्यास सुरू केला.
हं, हं.
2009ला माझी जशी ट्रेनिंग झाली, 2009ला जसं औरंगाबादला आम्ही परत आलो, आम्ही 2 ठिकाणी ट्रेनिंग केलं, एक दौंडला आणि नंतर मग नागपूरला.
हं. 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 बरं.
ते संपल्यानंतर परत आलो.
7 ते ट्रेनिंग किती वर्षाचा कालावधी होता?
7 ते 1च वर्षाचा कालावधी होता, पण आमचं वाढवलं होतं जवळपास त्यांनी 1.5 ते 2 वर्ष आमचं ट्रेनिंग झालं.
एकच वर्ष, 7 ते 8. हां. बरं, बरं. हं, हं.
मग 9ला तिथं आल्यानंतर परत अभ्यास सुरू केला.
हं,
2009 पासून परत मी सगळ्याच परीक्षा द्यायच्या MPSCच्या.
हं. वेळेचं कसं नियोजन केलं? पोलीसची ड्युटी आणि पुन्हा अभ्यासाला संध्याकाळी किंवा सुट्टीनंतर वेळ काढायचा.
हो, ड्युटीमध्ये अभ्यास करायचा मी, म्हणजे ड्युटीमध्ये पण थोडा वेळ मिळेल तसा अभ्यास करायचा.
हं, हं. जसा वेळ मिळेल तसा. हां. पुस्तक सोबतच ठेवून.
आणि ड्युटी कुठं आम्हाला बंदोबस्त वगैरे बाहेर जायचं असेल तर माझी एक बॅग ना पुस्तकाची भरलेली असायची.
हं, हं. पुस्तकाच्या सोबत असायचे. वाह! क्या बात है! हां.
मी आमच्या गाडीमध्ये बसलं तरी पुस्तक वाचायचं, म्हणजे सोडायचं नाही ते.
हं, हं, हं,
जर आपल्याला पुस्तक नाही घेता आलं तर व्हिडिओ असतील, ॲडिओ असतील, क्लिप वगैरे ऐकायच्या.
हं, हं.
बऱ्याच अकॅडमीच्या क्लिप यायच्या हां प्रवासामध्ये.
प्रवासामध्ये. हां. हं, हं,
आणि तो अभ्यास करत करत मी त्यावेळेस राज्यसेवेच्याही परीक्षा दिल्या, पण त्यावेळेस एवढा अभ्यास नव्हता, 1-2 मार्कांनी ते प्रिली जायची.
हं, हं,
मग त्याच्यानंतर 2013ला माझी डिपार्टमेंटली MPSC through PSI झाली.
हं.
त्याच्यामध्ये मी याला पात्र झालो ग्राउंडला, पण ग्राउंडला कमी मार्क आल्यामुळं फायनल लिस्टमध्ये कटलो.
ग्राउंडला. हां, हां.
मग त्यानंतर 2016ची एक्झाम दिली मी.
हं, हं, हं.
2016ला सिलेक्ट झालो, पण आमची ती वादाच्या भोवऱ्यात अडकली परत.
पुन्हा आणखीन एकदा हं,
हां, मग परत वादाच्या भोवऱ्यात अडकल्यामुळं काय झालं की आमची सर्वोच्च न्यायालयापर्यंत केस गेल्या त्या त्या परीक्षेच्या.
हं, हं. आता काय लागला का निकाल त्याचा? नाही.
मग लागला ना, मग त्यामध्येच लागलो मी.
हं.
मग त्याच्यानंतर परत मी 2017ची परीक्षा दिली, ती पण क्लिअर झाली माझी.
हां, ठीक आहे. हं, हं.
त्याचं ग्राउंड बाकी होतं, त्यावेळेस मला जॉईनिंग मिळाली 2016मध्येच.
जॉइनिंग लेटर आलं 16मध्ये PSI म्हणून.
आणि मग हां PSI म्हणून मग मी 2018 जानेवारी ते नोव्हेंबरपर्यंत MPA नाशिकला ट्रेनिंग केलं PSIचं.
हं, हं. हां, हां.
आणि त्यानंतर माझी मुंबईला पोस्टिंग झाली विक्रोळी पार्क साईडला.
हं, हं.
2 वर्ष तिथं काम केलं मी.
बरं. सर्व पोलीस ट्रेनिंग जास्तीत जास्त मला वाटतं महाराष्ट्र पोलीस ट्रेनिंग अकॅडमी नाशिकलाच आहे, त्याच्यामुळं तिथंच ट्रेनिंग.
हां, सगळ्या अधिकाऱ्यांचे DYSP पर्यंतच्या सगळ्या अधिकाऱ्यांचे ट्रेनिंग आपल्या MPA नाशिकलाच होतात.
हं. नाशिकलाच होतं.
हम्म.
ठीक आहे. तर पोलीसचा प्रथम निकाल आल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही घरी कळवलं, त्यावेळेस मग आनंदाचंच वातावरण असेल सुरुवातीला पोलीस झाल्यामुळं.
हो, सुरुवातीला पोलीस झाल्यामुळं.
हां, शेतकऱ्यांचा किंवा मजुराचा मुलगा PS.
हो, पण तिथला एक अनुभव होता मला की माझ्याकडे होते 300 रुपये फक्त.
हं, हां. कुठं? औरंगाबाद.
औरंगाबादला ज्यावेळेस भरतीला गेलो होतो.
हां, सुरुवातीला. हं.
हम्म. तर 10 दिवस काढले होते मी त्याच्यात.
300 रुपयामध्ये खूपच संघर्ष केला. म्हणजे खाणं, राहणं, मग राहण्याची व्यवस्था सर तिथं?
राहण्याची व्यवस्था मित्राकडे काही दिवस राहिलो आणि 2 दिवस तर आम्ही ग्राउंडच्या साईडला झोपलो होतो.
ग्राउंड जिथं आहे त्या ठिकाणी. बघा मित्रांनो, संघर्ष कसा असतो. फक्त संघर्ष हा डायरेक्ट आपण एखादं स्वप्न बघितलं मिळत नाही, तर त्यासाठी प्रत्यक्ष झगडावं लागतं, संघर्ष करावा लागतं. जसं सरांनी सांगितलं की ज्या ठिकाणी ग्राउंड आहे त्या ठिकाणी राहणं किंवा त्या 300 रुपयामध्ये तेवढे 8 दिवस सहन करणं, खाणं. आज चहा नुसता 15 ते 20 रुपयाला झाला, विचार करा. तर काही दिवस उपाशी राहूनसुद्धा काढावं लागतात.
तर हा संघर्ष सर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नक्कीच पुढं प्रेरणा देत राहील आणि विद्यार्थ्यांना पण याच्यामधून एक गोष्ट शिकायला मिळेल की काही झालं तरी हार मानायचे नाही. आणि मग ग्राउंड तर झालं त्यानंतर, आणि मग गावाकडं समजा कळवलं की मुलगा आपला पोलीस झाला, मग घरी तर आई बाबा किंवा गावामध्ये वातावरण कसं होतं?
हो. नाही, गावामध्ये चांगलंच वातावरण होतं.
स्वागत वगैरे?
तसं स्वागत वगैरे नाही इथं काही झालं.
सत्कार? हं, हं.
म्हणजे कसं आहे लोकांचं एवढं त्यांना वाटत होतं की जोपर्यंत जात नाही तोपर्यंत काही खरं नाही, याचं काय होतंय काम, हां, जात नाही तोपर्यंत काही खरं नाही.
हां, म्हणजे डायरेक्ट पोलीस ड्युटीवर जात नाही तोपर्यंत हां, काही खरं नाही. हं, हं.
त्यामुळं काही नाही झालं नव्हतं. माझ्याकडेच लास्टला मग 100 रुपये बाकी होते आणि आपण STनं तर काही येऊ शकत नव्हतो गावापर्यंत औरंगाबादवरून.
हां. हां, हां. म्हणजे ग्राउंड झाल्यानंतरची परिस्थिती नाही हे?
हां, हां, निकाल लागल्यानंतर, फायनल रिझल्ट लागल्यानंतर मग मी त्या काय केलं की रेल्वेनं आलो परळीपर्यंत आणि परळीहून माझ्याकडे 15 ते 20 रुपये शिल्लक होते.
हां. निकाल फायनल रिझल्ट लागल्यानंतर. हं, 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 हं,
तिथून ऑटोनं अंबाजोगाईपर्यंत आलो. आमचा अशोकचा भाऊच आहे सुदाम ठोंबरे म्हणून, तो अंबाजोगाईला होता.
हं. बरं, बरं, बरं. हं, हं.
मग त्यानं पैसे दिले मला.
बरं, बरं. म्हणजे तुम्ही पोलीस झाल्यापासून जर 300 रुपयापासून परळीपर्यंत येणं आणि तिथून पैशाची अडचण असल्यामुळं त्यावेळेस मित्रांनो बघा, हृदयामध्ये कसं एक संघर्षाचं वादळ निर्माण होते, तरी पण हार मानून जमत नाही. जर पुढं जायचं असेल तर तुमच्यासोबत कुणी संघर्षात येणार नाही, तुम्हाला एकट्याला प्रवास करावा लागेल. ही गोष्ट तर खरीच आहे.
बरोबर आहे, एकट्याला प्रवास करावा लागला.
हं. मग त्यांच्या मित्रांनी तुम्हाला सहकार्य केल्यामुळं तुमचा हा प्रवास अंबाजोगाईहून गावापर्यंत आला.
तिथून मी हां अंबाजोगाई गावापर्यंत आलो मी.
त्यानंतर मग जॉईनिंग पोलीसची तिथं झाली आणि त्यासोबत मग अभ्यास सुरू केला.
तिथं झाली, जालन्याला झाली आणि हो, त्याच्यानंतर मग ट्रेनिंग झाली.
पोलीसची पोस्टिंग कुठं कुठं झाली औरंगाबाद नंतर?
औरंगाबादनंतर म्हणजे ट्रेनिंग केली मी दौंडला आणि नंतर नागपूरला ट्रेनिंग केली परत 1-1.5 वर्ष ते ट्रेनिंग झालं.
हं. बरं. हं, हं,
आणि त्याच्यानंतर ते आमचा ग्रुप असल्यामुळं आम्ही जवळपास देश फिरलो.
हं,
मी जवळपास 3-4 राज्य फिरलो, झारखंड, बिहार, UP आणि केरळ.
हं, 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 हं,
इथल्या विधानसभा जे 2010ला झाल्या त्या विधानसभा हां तिथं केल्या मी.
हं, हं. पोस्टिंगच्या माध्यमातूनच. हं.
आणि कॉमनवेल्थ दिल्लीला हां ते पण त्याही बंदोबस्तला होतो.
गेम्स. हं, हं, हं,
त्याच्यानंतर विधानसभा निवडणूक झाली पहिल्यांदा, अरविंद केजरीवालचे सीट आले होते हां, त्या निवडणुकीला पण मी दिल्लीला होतो.
हं. हां, दिल्लीमध्ये. हो. हं. बरं, बरं. बंदोबस्ताच्या निमित्तानं पूर्ण भारतात तुम्हाला फिरण्याचा योग आला.
त्या फिरणं झालं हां,
म्हणजे ह्या संघर्षामुळे तुम्हाला आपला देश कसा आहे प्रत्यक्ष पाहण्याचा योग पण.
पाहण्याचं हो.
तर PSIचा समजा रिझल्ट करत असताना तुम्हाला पुस्तकं वगैरे घेण्यासाठी किंवा मग अभ्यासाची वेळ किंवा लायब्ररी वगैरे कुठं जॉईन केली का? क्लासेस वगैरे केले का PSIच्या तयारी करता वेळेस? किंवा पोलीस तर तुम्ही होतातच, त्यासोबत क्लासेस किंवा रीडिंग?
हो. क्लासेस वगैरे म्हणजे वेगळे काही केले नाही मी. फक्त गोंदियाला होतो मी 2013मध्ये.
बरं. हां.
13मध्ये गोंदियाला असताना प्राध्यापक होते एक MA इंग्लिशचे, ते रिटायर होते.
हं. हां. हं.
तर ते पोलीस स्टेशनला यायचे गोंदिया, आमच्या नवेगाव बांध पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशनला यायचे आणि तिथं येऊन आम्हाला इंग्रजी शिकवायचे ते.
हं. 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 हां.
तर त्यांचा हां एक महिना क्लासेस त्यांचा लावला होता.
स्वतः येऊन? हं. हं.
मग बाकी दुसरे काही वेगळे क्लासेस केले नाहीत मी, इंग्रजीचा क्लास केला होता तिथे.
फक्त इंग्रजीचा क्लास केला. हं.
आणि त्यानंतर मी आल्यानंतर स्वतःच केला.
GKचा अभ्यास स्वतःच केला. बरं, बरं.
माझ्याकडे एका एका विषयाचे 4-4 पुस्तकं असायचे. मी महिन्याला हां महिन्याला 2-2,500 रुपये तर माझे महिन्याला पुस्तकालाच असायचे.
हां, संदर्भ ग्रंथ. हां. पुस्तकं. तर आता आपलं सुद्धा होळला ग्रंथालय आहे सर.
हम्म.
विद्यार्थ्यांना ज्यावेळेस पुस्तकं घ्यायला सांगतात ते अनेक कारणं सांगतात.
तर आपण आपला जर संघर्ष बघितला की दर महिन्याला पुस्तक विकत घेणं, कारण का तुमचा जे खरा मित्र होता ते पुस्तकच होते.
पुस्तकच होता. हो.
तुमचे खरं जे शस्त्र होतं जिंकण्याचं ते पुस्तकच.
हो, पुस्तकच होतं.
मग विद्यार्थ्यांना काय म्हणणार, पुस्तकं घेण्यासाठी किंवा पुस्तक घेतले पाहिजेत का नाही, किंवा बाकीचे व्यर्थ पैसे खर्चण्यापेक्षा?
नाही नाही, पुस्तकं ही म्हणजे आपलं जीवन आहे, इन्व्हेस्टमेंट आहे ती आणि ते आपल्या भविष्याची इन्व्हेस्टमेंट आहे.
जीवन आहे. पुस्तकाचे.
पुस्तकं हे कधीच वाया जात नाही. तो जुनं किती असो पुस्तक, तो लेटेस्टमध्ये नसलं तरी चालतंय, पण तो आपल्याला काहीतरी, तो मित्र आहे जवळचा.
हो, पुस्तक कामाला येतं. हां, घेतलंच पाहिजे पुस्तक.
हां, घेतलंच पाहिजे.
हां, संघर्षामध्ये.
तो आपल्याला ज्ञान देत राहतो.
हं,
तो कुणीही तुम्हाला सांगणार नाही, हे पुस्तकं शिकवतं.
हं, हं. मग PSI result final आल्यानंतर मग राहायला तुम्ही कुठं होता निकाल मेरिट लिस्टमध्ये नाव आल्यानंतर?
मी औरंगाबादलाच होतो त्यावेळेस.
औरंगाबादला. हं,
मी ज्यावेळेस माझा म्हणजे फायनल आमचा रिझल्ट लागला कोर्टातून, त्यावेळेस मी अभ्यासच करत होतो दुसऱ्या त्या परीक्षेचा, हां, रीडिंगमध्ये.
हं, हं. रीडिंगमध्ये. हां, हां. बरं.
मग त्यांनी ऑर्डर दिली की बाबा यांना आपण बोलवतोय म्हणून ट्रेनिंगसाठी.
हं, हं. बरं, बरं, बरं.
त्यावेळेस मी वापस आलो घरी.
हां, इकडं गावाकडे?
म्हणलं आता काय, हां हां, म्हणजे तिथंच औरंगाबादलाच कॅम्पामध्ये आमच्या.
औरंगाबाद. हां, औरंगाबादला. हां. हं.
आणि त्यानंतर मग 5 तारखेला आम्हाला त्यांनी तिथून मोकळी केलं.
मग मित्रामध्ये किंवा गावाकडं आनंदाचीच बातमी असेल की आता प्रमोशन.
हो, मग गावाकडं आलोच नाही मी ते 2 वर्ष.
हां, हां. 2 वर्ष.
हां, तिथून तिकडंच ट्रेनिंगला गेलो. तिथंच वगैरे सत्कार वगैरे झाला आमच्या कॅम्पलाच, पोलीस कॅम्पलाच त्यांनी सोडताना सत्कार वगैरे केला.
बरं, बरं. हं. बरं. हं, हं.
तिथूनच जवळपास आम्ही 35 लोक त्यावेळेस PSI झालो होतो आमच्या औरंगाबादमधून, कॅम्पमधून फक्त.
महाराष्ट्रामधून. हं. औरंगाबाद डिव्हिजनमधून, कॅम्पमधून. बरं, खूप जास्त झाले.
हां,
तर आता आपण थोडंसं आपलं गावाकडच्या आई-वडिलांची जी समजा परिस्थिती होती, त्यांचं योगदान आपल्या यशामध्ये किंवा त्यांनी कसा संघर्ष केला आपल्या समजा पालनपोषणात लहानपणापासून?
खूप आईवडिलांचं खूप योगदान होतं, कारण आपल्याला शेती वगैरे काही नसल्यामुळं वडील काय कटिंगचा व्यवसाय करायचे.
हं, हं. बरं, बरं. हं, हं.
त्यावेळेस काय होतं की ते लोक धान्य द्यायचे,
हो, देतात ना, आज पण देतात. बलुतेदारी पद्धत होती.
20 किलो 30 किलो वार्षिक फक्त एका माणसाचं, आणि तेवढ्या बलुदारा पद्धतीवरच जगायचं, म्हणजे त्यावरच होतं सगळं.
हो. हो, वार्षिक बलुतेदारी पद्धती. हो, हां. जगायचं. बरं.
आणि आई काय कुठं रोजंदारी वगैरे करून ते तेल मीठ आपलं भागत होतं, बाकी काय नव्हतं.
हं. रोजंदारी इकडे जावंच लागतंय. हो, हो.
मग त्यामुळं शिक्षणाला ते पैसे लावू शकत नव्हते.
खर्च. नाही ना, आपणच होतो.
हां, मग त्यामुळं मी स्वतः काम करायचं सगळ्या.
हं. किती हजेरी त्यावेळेस समजा त्या आईला किंवा पप्पांना त्यावेळेसचा तुमचा हजेरी?
30 रुपये हजेरी असायची त्यावेळेस.
हां, त्यावेळेसचे.
30 रुपये शेतात हजेरी असायची. मी पण काम करायचं शेतामध्ये, कापूस लावणीचा असो, खत टाकणे असो, इथून सगळे कामं केले मी.
बरं. हां. हां. हो, हो, हो. सगळे.
आणि व्यवसाय पण मला कटिंगचा व्यवसाय पण मी केला.
बरं. तर इथं काम करण्यासाठी शेतामध्ये किंवा आपला स्वतःचा व्यवसाय करायला लाजून जमणार नाही. तर आपल्याला पुढं जर जायचं असेल, जिंकायचं असेल, तर आपल्या त्या कामाला देव किंवा प्रामाणिकपणे मानून आपण काम पुढं केलं पाहिजे. आणि आई-पप्पांनी शेतामध्ये काम करून स्वतः सरनं अभ्यास करून हा पुढचा अभ्यास आणि प्रवास केलेला आहे. तर आपल्या आता गावाकडचे जे विद्यार्थी आहेत, जे सध्या शेतामध्येच काम करत करत किंवा जे असेच स्वप्न बघून बाळगतात, त्यांना तुमचं काय म्हणणं राहील, अभ्यास कसा करावा किंवा मार्गदर्शन?
त्यांना एकच म्हणणं राहील की कुठलंही काम मोठं किंवा छोटं नसतं.
हं,
आपण आपलं काम प्रामाणिक करत गेलं आणि तुम्ही 100% जर दिले अभ्यासाला, तुम्ही सक्सेस होणार आहे.
हं, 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 हं,
आणि तुमचं जर डायव्हर्ट झालं मन, तुमचं विचलित झालं, तर मग अवघड आहे.
हं. विचलित झालं, ध्येयापासून लांब गेलं.
हां, ध्येयापासून लांब गेलं.
हां. हं, हं,
तुमच्या नजरेत तेच पाहिजे की आपल्याला करायचं आहे आणि आपण करणार आहे.
हं.
मग ते म्हणताना ते आपण कणाकणानं ज्ञान अर्जित करावं लागतं.
हो, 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 हो. कणाकणानं.
हां, ते ज्ञान तुम्हाला कुठेही मिळू शकतं.
हं.
तुम्ही पेपर वाचला त्याच्यामध्येही काही असू शकतं.
हो.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्ही वाचनामध्ये तुमची ती दृष्टी पाहिजे की कुठं आपल्याला नवीन काय ऐकायला मिळतं, आणखीन काय माहिती मिळते.
हं, हं, हं. हो ना.
म्हणजे हे जग म्हणतात ना की ज्ञानाचा अफार भंडार आहे, ह्याच्यात कोणीच परिपूर्ण नाही आहे.
परिपूर्ण कुणीच नाही, पण आपण आपलं ध्येय गाठण्यासाठी दररोज वाचन केलं पाहिजे.
नाही आहे, खूप भंडार आहे. हां, गाठण्यासाठी हां, ते मिळवलं पाहिजे तुम्ही क्षणाक्षणाला ते ज्ञान. तुमचा जो एक क्षण आहे तो वाया घालवला नाही पाहिजे.
हं. बरोबर आहे सर. तर एखादं पुस्तक जे विद्यार्थ्यांनी वाचायला पाहिजे किंवा तुमच्या आवडीचं एखादं पुस्तक?
म्हणजे
आवडणारं म्हणा किंवा हे वाचलं पाहिजे किंवा सगळ्यात जास्त तुम्हाला प्रेरणादायी पुस्तक एखादं?
हं, हं. मी आता प्रेरणादायी म्हणलं तर माझं जे आहे गौतम बुद्धाचं चरित्र.
बरं.
मला 12वीला असताना Pali विषय होता.
बुद्ध अँड his धम्म.
हां, तर ते बुद्ध अँड धम्म पुस्तक वाचायला पाहिजे.
हां. हं, हं.
बुद्धांनी जे तत्त्वज्ञान सांगितलंय ना, तिथून माझी सुधारणा झाली खरं.
हो.
जर म्हणायचं ना, जे प्रेरणा घेतली, कसं वागलं पाहिजे आणि कसं राहिलं पाहिजे माणसानं.
खरं म्हणजे तुम्ही त्याच्यातून प्रेरणा घेतली किंवा शिक्षण घेतलं खरं, कसं वागलं पाहिजे. हं, हं.
आणि तुम्हाला नीतिमत्ता शिकवणारं जर कोण असेल तर गौतम बुद्ध आहे जगाला.
गौतम बुद्ध अख्ख्या जगाला. त्याच्या तर बघा, गौतम बुद्धाचं जे महत्त्वाचं जे सार आहे ते कोड ऑफ कंडक्ट आहे, म्हणजे इथिक्स आहे.
हं.
सरांनी सांगितलं की नीतिमत्ता चांगली असली पाहिजे. प्रत्येक फील्डमध्ये इथिक्स आहे. डॉक्टर असेल, ॲडव्होकेट असेल, आपल्या पोलीस प्रशासनामध्ये तर नीतिमत्ता चांगली असली पाहिजे, तर आपण आपल्या पुढं भविष्यात अधिकारी झाल्यानंतर सुद्धा चांगलं बनवू शकतात.
हो. हो.
आपले जे सध्या मित्र आहेत सर, तर विविध शाखेमध्ये असतात, त्यांच्याबद्दल काय अनुभव?
म्हणजे गावातले.
पोलीस झाल्यानंतर गावातले म्हणा किंवा डिपार्टमेंटमधले, विविध जिल्ह्यामधले अधिकारी.
हो, जवळपास आमची बॅच PSIची जवळपास 900 ते 1000ची आहे.
बरं.
पूर्ण महाराष्ट्रात पसरलेली आहे आमची बॅच.
सगळे मित्रच आहेत. हां.
हां, मित्रच आहेत सगळे पूर्ण महाराष्ट्रात.
कोणी मोठ्या मोठ्या एखाद्या पदावर वगैरे काय त्यांचा मित्रांबद्दल एखादा प्रसंग जर तुम्हाला सांगण्याची इच्छा असेल तर आनंदाचा.
हो. त्याबद्दल असा म्हणजे आमची भेटच कमी होते असल्यामुळे.
कमी होते. बरं.
आता आनंदाचा म्हणजे आम्ही फक्त आता गडचिरोलीला जशी माझी बदली झाली होती.
म्हणजे भेट वार्षिक भेट दिवाळीला म्हणा किंवा कधी नंतर एखाद्याच्या लग्नात.
हां, हां. नाही, आमचं ट्रेनिंगमध्येच भेट होते.
हां. हं, हां, हां, हं.
पोलीसचं असं काम आहे, ज्यावेळेस ट्रेनिंग असेल त्यावेळेस एकत्र आले तिथेच भेट होते.
तिथंच भेट.
आता तिथून जसं आम्ही सुटलो MPAमधून, त्याच्यानंतर जर कुठं ट्रेनिंगला गेलो तर भेट होते.
हं. तरच भेट होते.
आणि याच्या आमची एक भेट झाली कुठं, गडचिरोलीला.
हं,
आम्ही 2020ला मी गडचिरोलीला गेलो.
हं,
आणि तिथं जवळपास आमचे जवळपास 150 लोक आले होते.
हं,
म्हणजे 150 बॅचमेट तिथं टाकले होते गडचिरोलीमध्ये.
हं, हं.
आणि तिथं आम्ही जवळपास एक 15 दिवस सोबत होतो.
एकाच बॅचचे सगळेजण 150 सोबतच.
हां, ती 150 सोबतच होतो.
हां. ते सुद्धा एक आनंदाचा क्षण.
तोच एक आनंदाचा क्षण आहे.
हां, क्षण.
सोबत ट्रेनिंग केलं आम्ही.
हां.
आणि त्या ठिकाणाहून जसं आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आमची पोस्टिंग झाली डीपमध्ये.
जुन्या आठवणी. हां, हां. हं, हं. गडचिरोलीबद्दल सर मुलांना म्हणजे फॉर्म टाकाय काय भेतात, काही स्वतः डेअरिंग करून गडचिरोलीलाच फॉर्म टाक, तिथलचा अनुभव किंवा तिथलच्या लोकांसोबतचा अनुभव तुम्हाला कसा जाणवला तिथलचा प्रवास?
नाही नाही, गडचिरोली एकदम चांगलं आहे, पण नक्षलाईट आहे, पण गडचिरोली चांगलं आहे.
हं, हं. त्या माणसांचा स्वभाव वगैरे
हां, स्वभाव वगैरे एकदम म्हणजे भोळे लोक आहेत, आदिवासी लोक समजून घेणारे आहेत.
समजून घेणारे आहेत. हां.
आणि गडचिरोलीमध्ये कसं आहे, अगोदर आपल्याला एंट्री होती भरतीला, पण आता गडचिरोली जिल्हाच घेतलाय त्यांनी, बाहेरचे कुणाला घेत नाही. मुक्काम करणं म्हणजे सुरुवातीला ती भीती वाटली, नंतर नंतर काही वाटायचं नाही.
जंगल बघून सुरुवातीला भीती वाटली, पण नंतर अनुभवातून
अनुभवातून डेअरिंग आली.
बरं बरं सर. तर आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत की सरांनी जे अनुभव सांगितला, शेतीपासून, गावाच्या मजुरीपासून ते पार PSI police आणि PSI पुढं गडचिरोली, आणि आता सर पुढचा जे प्रवास आहे ते कुठं असणार आहे किंवा काय आहे स्वप्न, पुढं कसं काम करायचं काय?
आता नांदेड रेंजला बदली झाली माझी. आता 1-1.5 वर्षामध्ये प्रमोशन येईल APIचं.
बरं बरं सर. बरं, काम करत असताना एखादा चांगला अनुभव जे की खरंच अभिमान वाटला की ह्या ड्युटीमध्ये आपण आहोत किंवा लोकांच्या आपण मदत करू शकलो?
हां, काम करत असताना एवढं वाटतं की आपल्याकडे जे तक्रार येतात ते माझ्याकडे मोस्टली जे तक्रार येतात आता तिथं बऱ्याच पोस्कोच्या वगैरे केसेस आल्या, काही ॲक्सिडेंटच्या वगैरे त्या पण केसेस येतात, चोरी, दरोडेखोरी या सगळ्याच येतात. पण आपण तक्रारदाराला न्याय देतो हेच माणसाला चांगलं वाटतं. आता मी मुंबईमध्ये काम करत असताना बरेच लोकांचे ऑनलाईन वगैरे पैसे जायचे, फ्रॉड जायचे. त्यावेळेस मी ते नोडल ऑफिसरला वगैरे टाकून त्यांचे जवळपास अर्ध्याच्या वर पैसे रिटर्न आणून दिले होते तर मग ते आपल्यासाठी चांगलं वाटायचं की एका व्यक्तीची आपण मदत करू शकलो.
सगळे. आनंद त्यांना.
आज लोकांना काही समजत नाही. आमच्याशी नोडल ऑफिसर वगैरे कनेक्ट असतात बँकेचे, त्यांना आपण तात्काळ माहिती पाठवतो की असं असं फ्रॉड झालेला आहे, यांच्या अकाउंटमधून एवढे पैसे गेले, तर ते पेमेंट रोखून धरतात. तर बरेचसे मुंबईचे आणखीन पण मला लोक फोन करतात की साहेब या इकडं.
त्यांचं तुम्ही काम केल्यामुळं की त्यांच्या एक चेहऱ्यावर तुम्ही आनंद मिळवून दिला. आता सर शेवटचा प्रश्न की विद्यार्थ्यांनी अभ्यासाबद्दल समजा पुस्तकं घेऊन पोलीस असू द्या किंवा मोठा PSI असू द्या, तर याच्यामध्ये अपयश कसं पचवायचं हे एक सांगा विद्यार्थ्यांना.
अपयश आलं तर खचून नाही जायचं माणसानं. फक्त आपण हे बघायचं की आपलं अपयश कशामुळे आलंय, हे आपण कुठं चुकलो, ह्याचं अनालिसिस करून त्याच्यावर काम करायचं. परत त्या गोष्टी आपल्या कमजोर कुठल्या आहेत त्या आपण स्ट्रॉंग करायच्या आणि परत तयारीला लागायचं. आणि अपयश जेवढं येईल ना माणसाला तेवढ्या मोठ्या लेवलला माणूस जातो. आणि तुम्ही जर सुरुवातीलाच एखाद्या वेळेस PSI झाले किंवा कॉन्स्टेबल झाले तर तुम्ही पुढे जाणार नाही, तुम्ही पुढची तयारीच करणार नाही, कारण तुम्हाला तेवढा अनुभव आलेला नसेल. तुम्हाला जेवढे अपयश येतील तेवढ्या तुम्ही मोठ्या लेवलला जाणार, तुमची आणखीन तयारी होणार. त्यामुळं अपयश आल्यावर खचून जायचं नाही. अपयश याच्यासाठी येत असतं, ते म्हणतात ना एखादी चांगली गोष्ट जर घडायची असेल तर त्याला जास्त वेळ लागतो आणि त्यामुळे जास्त वेळ जर लागत असेल तर तुम्ही मोठं काहीतरी बनणार आहे हे लक्षात ठेवायचं.
बरोबर आहे. चालतंय सर. सरांनी आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. अपयशाला खचून जायचं नाही. सरांनी सांगितलं की थक कर रुक मत, थक कर रुक मत, चलना अभी बाकी है, जमीन खत्म हुई तो क्या आसमान अभी बाकी है. असा सरांचा संघर्ष आहे. प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या मागे एक त्यांच्या घरच्यांचा खूप मोलाचा हात असतो आणि यशामध्ये वाटा असतो. तर सरांच्या ज्या मॅडम आहेत त्यांच्याबद्दल त्यांचे जे योगदान आहे ते आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. सर.
धन्यवाद. म्हणजे माझं लग्न 2010ला झालं. म्हणजे तसं मी पोलीसमध्ये लागलो 2007ला, पण 2010ला लग्न झाल्यानंतर माझी पत्नी संध्या हिनं खूप सपोर्ट केला. म्हणजे घर सांभाळणं असो किंवा त्यातमध्ये पण मला गिफ्ट जर द्यायचं असेल तर मी पुस्तक मागायची, ती पुस्तक घेऊन द्यायची मला 2-2.5 हजार रुपयाची दरवेळेस. हां, वाढदिवसानिमित्त मी पुस्तक घ्यायचे. आणि घर सांभाळून एक बॅक जो असतो तो नेहमी सपोर्ट केल्यामुळं मी इथपर्यंत आहे. कारण तो सपोर्ट जर नसता घराचा, कारण एक बाजू आपण हे करू शकतो, पण आपलं घर सांभाळणारं जर कोणी असेल तर आपण पुढे जाऊ शकतो. आणि ते माझ्या पत्नीचा एक मोलाचा वाटा या माझ्या यशामध्ये आहे, म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो आहे. की तिचा कंटिन्यू सपोर्ट राहिला, म्हणजे घरची कुठलीही अडचण ती माझ्यापर्यंत येऊ दिली नाही. मी जोपर्यंत अभ्यास करत होतो तोपर्यंत अजिबात येऊ दिली नाही. तिनं स्वतः हँडल केलं. ते लहान लेकरं होते वगैरे, त्यांना सांभाळण्यापासून असो, काही आणायचं असो किंवा सगळ्या गोष्टी ज्या आहेत. आणि त्यानंतर पण मी ट्रेनिंगला पण गेलो एक वर्ष, त्यावेळेस मी घरी नव्हतो. त्यावेळेस बी जे काही बारीक सारीक छोट्या अडचणी वगैरे ज्या यायच्या ती सगळ्या सॉल्व तेच करायची. त्यामुळं माझ्या पत्नीचा माझ्या यशामध्ये खूप मोठा वाटा आहे.
मला आजपर्यंत एका गोष्टीचा अभिमान वाटते की यांच्यासारखा जीवनसाथी मला मिळाला आहे. कारण गरिबीतून जे आम्ही चटके खाऊन आज इथपर्यंत आलो आहे, त्याचं सगळं श्रेय मी माझ्या नवऱ्याला देते, म्हणजेच PSI Janardan काळे यांना देते. 2010मध्ये आमची अशी परिस्थिती होती की एक वेळेचं जेवण जरी आम्हाला स्किप करावं लागलं तरी आम्ही ते हसत करायचं, कारण परिस्थिती अशी होती 10-12 हजार रुपये पगारामध्ये आमचं काहीच गुजारा होत नव्हता. आणि त्यामुळं म्हणजे प्रत्येक वेळेला मला सपोर्ट करणं हे भागच होतं. आणि मी स्वतः ब्लाऊज वगैरे शिवून, पार्लर वगैरे चालवून जे काही माझी थोडीफार इन्व्हेस्टमेंट व्हायची त्यातून मी असे सेविंगला पैसे थोडेसे ठेवायचे. तर मला जेव्हाही यांनी विचारलं, मी जेव्हा विचारलं त्यांना की तुम्हाला ॲनिव्हर्सरीला किंवा वाढदिवसाला तुम्हाला मी काय गिफ्ट देऊ, तर तेव्हा मला फक्त एवढंच म्हणायचे की माझं गिफ्ट म्हणजेच पुस्तकं मला दे फक्त, आणि त्यातूनच मी काहीतरी करून दाखवल. तेव्हा मी फक्त त्यांना म्हणजे 10-12 वर्ष मी फक्त पुस्तकच देत आले त्यांना, गिफ्ट म्हणजे त्यांना पुस्तकच होते माझ्याकडनं. आणि आजही जरी तुम्ही बघितलं तर आमच्या घरातल्या पुस्तकांवर कवरवरती त्यांनी त्यांचं स्वतःचं नाव न टाकता माझं नाव टाकलेलं आहे. आणि त्याच्यातूनच मलाही प्रेरणा मिळाली आणि मलाही माझं थांबलेलं 12 वर्षानंतर मी शिक्षण स्टार्ट केलं आणि आज मला ते सपोर्ट करतायत की तू काहीतरी कर, जेवढं सपोर्ट मला केलं आहे तेवढं मी पुढे तुला करणार. त्यामुळं त्या सपोर्टमुळंच मला आज शिक्षण म्हणजे स्वतःचंही काहीतरी अस्तित्व निर्माण करण्याची इच्छा आहे आणि मी ते कधी ना कधीतरी करून दाखवणार. आणि एकमेव मोलाचा वाटा म्हणजे फक्त आमच्या आयुष्यामध्ये जे चांगल्या आता जी चांगली कंडिशन आहे ती फक्त मेहनतीमुळं आणि आमच्या सरांच्या मेहनतीमुळंच.
ठीक.